Shree swami समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, यंदा रविवारी 2 नोव्हेंबर या दिवशी प्रबोधिनी एकादशी येत आहे. या एकादशीला देवउठणी एकादशी असेही म्हटले जाते. देवउठणी या शब्दातच अर्थ समजतो की या दिवशी देवांना उठवले जाते. प्रबोधिनीचाही अर्थ हाच होतो की झोपेतून उठवणे किंवा जागृत करणे. देव जागृत आहेत, पण स्वतः जागृत होणे म्हणजेच या एकादशीचं व्रत केल्यानंतर ही एकादशी आपल्याला या व्रताचं पुण्यफळ देत असते. म्हणून या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी यावेळी 2025मध्ये एकादशी 2 दिवस येत आहे, 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबरला. एकादशी सुरू होईल 1 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजून 11 मिनिटांपासून आणि संपेल दुसऱ्या दिवशी 2 नोव्हेंबरला रविवारी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपर्यंत एकादशी संपेल. 1 नोव्हेंबरची एकादशी दशमीयुक्त आहे, त्यामुळे या दिवशी व्रत उपवास आपल्याला या दिवशी करायचा नाही आहे. फक्त या दिवशी आपल्याला तांदळापासून बनवलेले पदार्थ खायचे नाही आहेत. उपवास आपल्याला 2 नोव्हेंबरच्या दिवशी करायचा आहे. शास्त्र सक्तीने सांगतं की दशमीयुक्त एकादशी कधीही करायची नसते. पद्मपुराणात वर्णन केलेलं आहे की दशमी वेद संयुक्ता तत्या एकादशी व्रते. दशमीयुक्त एकादशीचं व्रत नाही केलं पाहिजे. भगवान विष्णू सांगतात की गांधार्यापि पुरा तस्या मनवासह कृतोग्रह तस्या पुत्र शतम नष्ट तस्मातं वेद जातजे. याचा अर्थ असा आहे की पूर्वी गांधारीने, गांधारी माहीत आहे ना सर्वांना, गांधारी म्हणजे कौरवांची आणि दुर्योधनाची आई. तर भगवान विष्णू सांगतात की पूर्वी गांधारीने दशमीयुक्त एकादशीच्या दिवशी उपवास केला होता, जो आता 1 तारखेला आहे. तर काय झालं गांधारीसोबत, तर तिचे 100 पुत्र मरण पावले तथा दशमीयुक्त एकादशी त्याज्य आहे. ज्या लोकांना शास्त्र माहीत नाही त्यांनी माहीत करून घ्यायचं आहे. दुसरेही तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. दशमीयुक्त एकादशी कधीही करायची नसते. ज्यांना शास्त्र माहीत आहे त्यांना या गोष्टी माहिती असतात. ज्या दिवशी पूर्ण एकादशी येते त्या दिवशी एकादशीचा उपवास आपल्याला करायचा असतो. भगवान विष्णूंनी हा उपदेश दिलेला आहे, ते मी व्हिडिओमध्ये पुढे त्याची कहाणी तुम्हाला सांगते. त्यामुळे 1 तारखेला चुकूनही तुम्हाला उपवास करायचा नाही आहे. 2 तारखेला आपल्याला एकादशीचा उपवास करायचा आहे. आता मी पुढे 2 तारखेच्या एकादशीचं काय महत्त्व आहे ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर ही 2 नोव्हेंबरची एकादशी आहे ती त्रिस्पर्शा एकादशी आहे. त्रिस्पर्शा एकादशी काय असते? तर त्रिस्पर्शा एकादशी जी सकाळी सकाळी एकादशी असते, पूर्ण दिवसभर द्वादशी राहते आणि सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये ती त्रयोदशी म्हणजेच प्रदोष तिला स्पर्श करतो. म्हणजे आपण जी एकादशी करतो त्याच दिवशी 3 योग जुळून येतात, तिला त्रिस्पर्शा एकादशी असं म्हटलं जातं. म्हणजे सकाळी एकादशी, दुपारी द्वादशी आणि सायंकाळी त्रयोदशी म्हणजेच प्रदोष जर पडत असेल तर या एकादशीला त्रिस्पर्शा एकादशी असं म्हटलं जातं. तर मंडळी, हा योग जो आहे तो खूप कधीतरीच बघायला मिळत असतो आणि तो योग आता 2025मध्ये जी आता 2 नोव्हेंबरची एकादशी पडत आहे, प्रबोधिनी एकादशी, तिला हा योग जुळून येत आहे. त्यामुळे या एकादशीला उपवास, व्रत, पूजा करून तुम्ही हवं ते पुण्य तुम्ही कमवू शकतात. या एकादशीचं खूप असं महत्त्व आहे, त्यामुळे ही एकादशी तुम्हाला नक्की सर्वांनी करायची आहे. त्रिस्पर्शा एकादशीची कहाणी मी तुम्हाला सांगते, ती लक्ष देऊन आणि ध्यानपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला व्रत किंवा उपवास कसे करायचे, कसे नियम पाळायचे हे तुम्हाला समजेल. त्रिस्पर्शा एकादशीचं महत्त्व सांगताना शास्त्र सांगते की त्रिस्पर्शात्वं व्रतं विप्रशुश्वः गततो मम. याची महती साक्षात भगवान शिव नारदजींना सांगतात. हे विप्र, मी त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत सांगत आहे, ते तुम्ही ध्यानपूर्वक आणि लक्ष देऊन ऐका. तर भगवान शिव सांगतात की पुरुषचरण केल्याने सुद्धा सर्व पापांचा नाश होत नाही. तर पुरुषचरण काय असतं? तर ते एक प्रकारचं अनुष्ठान असतं. मंत्रांची जेवढी संख्या आहे ना, तितके लाख मंत्रांचा जप त्या पुरुषचरणामध्ये केला जातो. त्यानंतर यज्ञ, तर्पण, मार्जन, ब्राह्मण भोजन इत्यादी गोष्टी त्याच्यामध्ये केल्या जातात. ते एक प्रकारचं अनुष्ठानच असतं. तर भगवान शिव म्हणतात की पुरुषचरण करूनसुद्धा तुमच्या सर्व पापांचा नाश होत नाही, परंतु त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत केल्याने तुमच्या समस्त पापांचा नाश होतो. शिवजी पुढे सांगतात की जर त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत जर आपल्याला चुकून नाही करणं झालं तर करोडो तीर्थ, अनेक प्रकारचे व्रत तसेच अनेक देवी देवतांची पूजा केल्याने सुद्धा मोक्ष मिळत नाही, पण त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. भगवान शिव पुढे सांगतात की क्षीरसमुद्राचं जेव्हा मंथन झाले, क्षीरसमुद्राचं मंथन म्हणजे दैत्य आणि देवांनी मिळून केलेलं मंथन होतं. त्यावेळी भगवान विष्णूजींनी मला सांगितले होते की कोण सांगतंय? भगवान शिव नारदजींना सांगत आहे. क्षीरसागर मंथन जेव्हा चालू होते तेव्हा भगवान विष्णूंनी मला आणि ब्रह्माजींना सांगितलं होतं. कोण सांगतंय? भगवान शिव सांगताय. जेव्हा क्षीरसागर मंथन चालू होतं तेव्हा भगवान विष्णूंनी मला आणि ब्रह्माजींना सांगितले होते की असक्त जीव पण जेव्हा त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत करेल तेव्हा त्या अज्ञानी जीवांना पण मोक्षाची प्राप्ती मी त्यांना करून देईल. हे भगवान विष्णूंचे वचन आहे. ते कोणाला सांगत आहे? भगवान शिव आणि ब्रह्माजींना भगवान विष्णू सांगत आहे की कितीही अज्ञानी व्यक्ती असो आणि त्यांनी जर त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत केलं तर त्यांनाही जीवनात मोक्ष प्राप्त होईल. ते जे आपल्या जीवनात थकलेले आहेत, त्यांनी आपल्या जीवनामध्ये खूप पापं केलेली आहेत, त्यांनाही या व्रतामुळे मोक्ष प्राप्त होतो. शिवजी सांगतात की एकदा गंगाजी म्हणजेच आपली गंगा नदी, गंगा नदी भगवान विष्णूकडे गेली आणि सांगते की हे देव, कलियुगाचे माणसं ब्रह्महत्यासारखे महापाप करून माझ्यामध्ये स्नान करून निघून जातात आणि त्यांनी जे पाप केलेलं आहे ते माझ्याकडे सोडून जातात. तर यावर काही उपाय सांगा, कारण की त्यांचे पाप माझ्यामध्ये सोडून गेल्यामुळे मी पण पापी होत आहे. या पापापासून मुक्ती मिळण्यासाठी मला काहीतरी उपाय सांगा, त्यामुळे मी पण पापी होत आहे. यावर विष्णू सांगतात की तू ना सरस्वती नदीमध्ये जाऊन रोज स्नान करत जा. तेव्हा गंगा नदी म्हणते की मी कुठं आणि सरस्वती नदी कुठे, मला रोज रोज जाऊन तिथं स्नान करणं शक्य नाही होणार आणि माझ्यामध्ये तर रोजच पापी लोक येतात, ब्राह्मण हत्या केलेले किंवा जीही पापं केलेली असतात ती लोकं माझ्यामध्ये स्नान करून त्यांची पापं मला देऊन जातात आणि मी रोजच पापी बनत असते. तर याच्यावर काहीतरी तुम्ही मला दुसरा उपाय सांगा. तर भगवान नारायण गंगाजीला म्हणजेच गंगा नदीला सांगतात की जे सरस्वतीपेक्षाही श्रेष्ठ आहे, करोडो शेकडो तीर्थांपेक्षाही श्रेष्ठ आहे, जे करोडो यज्ञांपेक्षाही श्रेष्ठ आहे, तसंच अनेक व्रत तसंच दानापेक्षाही श्रेष्ठ आहे, असं त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत तू कर, म्हणजे तू पण तुझ्या पापांपासून मुक्त होशील. इतकं महत्त्व या त्रिस्पर्शा एकादशीचं आहे. तर मंडळी बघा, त्रिस्पर्शा एकादशीची महिमा इतकी अपरंपार आहे की त्याचं महत्त्वच खूप वेगळं आहे. म्हणजे देवांनासुद्धा त्यामुळे मोक्ष प्राप्त झालेला आहे आणि अनेक देवी देवतांनी त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत केलेलं आहे. तसंच भगवान शिव नारदजींना सांगतात की जे 10,000 हत्या केल्याचं पापही या त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत केल्यामुळे नष्ट होतं. पण असं नाही आहे की आपण पापच करत फिरायचे आणि आपण हत्याच करत फिरायची. त्यामुळे देशामध्ये भरपूर कानून झालेले आहेत. पण जर तुम्हाला अशी लोकं असतात की ज्यांना पाप केल्यानंतर पश्चाताप होतो आणि त्यांना प्रायश्चित्त म्हणून काहीतरी करायची इच्छा असते, तर त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत अशा लोकांचं जे आहे स्वागत करते. हे व्रत केल्यामुळे कितीही घोर पाप केलेले असले किंवा कितीही पापी माणूस असला तर त्यालाही मोक्षाची प्राप्ती होते. त्यामुळे या एकादशीचा नक्की तुम्ही लाभ घ्या. हे त्रिस्पर्शा एकादशीचं व्रत अनेक देवी देवतांनी सुद्धा केलेलं आहे. ते जर मी सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही प्रबोधिनी एकादशीचं व्रत सर्वांनी करा. प्रबोधिनी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.